नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
राज्य उत्पादन शुल्क विभागानं केलेल्या कारवाईत गोवा बनावटीची 2,19,960 रुपयांची विविध ब्रँडचे 32 बॉक्स तसेच वाहन असा एकूण 12,19,960 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणातील संशयित प्रितेश पांगम हा पळून जाण्यात यशस्वी झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवारी पहाटे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग येथील प्रितेश पांगम हा इसम मारुती सुझुकी कंपनीच्या चारचाकी कार GA 04 H 1300 यामधून दोडामार्गवरून तिलारी मार्गे पाटणे फाट्याच्या दिशेनं गोवा बनावटी दारूची वाहतूक करणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून पार्ले ते पाटणे फाटा रस्त्यावर शेवाळे गावच्या हद्दीत राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकारी व कर्मचारी यांनी सापळा रचला असता पहाटे 5:30 वाजता सदर वाहनाला अडवलं असता चालक प्रितेश उल्हास पांगम हा अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाला. सदर वाहनात गोवा बनावटी दारूची विविध ब्रँडचे 32 बॉक्स जप्त करण्यात आले. त्याची एकूण किंमत 2,19,960 रुपये व जप्त वाहन किंमत 10 लाख रुपये असे एकूण 12,19,960 रुपये किमतीचा मुद्देमाल दारूबंदी कायदा अंतर्गत जप्त करण्यात आला. प्रितेश पांगम हा फरार घोषित करून त्याच्याविरुद्ध बेकायदेशीर गोवा बनावटी विदेशी मद्य साठा विक्री करण्याच्या उद्देशानं वाहतूक केली म्हणून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. आतापर्यंत चंदगड पोलीस ठाणे तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाने केलेल्या कारवाईत बऱ्याच वेळेला ठराविक बेकायदा दारू वाहतूक करणारे वाहन सोडून पळून जातात. याबद्दल नागरिकांच्यातून उलटसुलट चर्चा होताना दिसते. या कारवाईत गडहिंग्लज पथकाचे प्रभारी निरीक्षक संजय शिलवंत, निरीक्षक दिवाकर वायदंडे, स्वप्नील पाटील, प्रदीप गुरव, संदीप जानकर, संदीप चौगुले, भरत सावंत यांचा सहभाग होता. पुढील तपास निरीक्षक दिवाकर वायदंडे करतायत.